शिवसेनेच्या वतीने राहुल नार्वेकरांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. दिनांक बारा जानेवारी रोजी तहसील चौकात ठाकरे शिवसेनेच्या वतीने विधानसभा अध्यक्ष राहुल यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांचा निषेध करण्यात आला. सुमारे दीड वर्ष सुरू असलेल्या सत्ता संघर्षावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात निकाल देऊन शिंदे गट हे खरे शिवसेना आहे, तसेच शिंदे गटाचे सोळा आमदारांना अपात्र न करता सत्ता संघर्षाचा निकाल शिंदे गटाच्या बाजूने दिल्याने संतप्त झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसैनिकांनी राज्यभर विविध ठिकाणी आंदोलने केलीत. शिवसैनिकांनी शहरातील तहसील चौकात राहुल नार्वेकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून आणि त्यांचे दहावे करून आपला निषेध व्यक्त केला. तहसील चौकामध्ये सर्व शिवसैनिक जमले होते. यावेळी राहुल नार्वेकर यांच्या विरोधात घोषणाबाजी देत संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. सर्वोच्च न्यायालयाने आखून दिलेल्या चौकटीचा कोणताही आधार न घेता राहुल नार्वेकर यांनी पक्षपातीपणा आणि भाजपची सुपारी घेऊन आमदार पात्रतेवर निकाल दिला आहे. भाजपला प्रादेशिक पक्ष संपवायचे असल्याने शिंदे गट आणि राहुल नार्वेकर यांच्या खांद्यावर बंदूक घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर हा निशाणा भाजपने साधला आहे, असे यावेळी तालुका अध्यक्ष गजानन वाघ यांनी म्हटले आहे.
अमित शाह तेरी तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी. जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना.